खोबरेल तेलामध्ये फक्त ही एक घरातील वस्तू टाका, तुमचेही केस अशा प्रकारे लांब सडक, दाट, स्मूथ आणि सिल्की होतील, काळे भोर केस होतील. त्यासोबतच केस कट करून करून थकाल एवढे केस वाढायला लागतील, केस गळती थांबते, केसांसंबंधित जसं की डॅन्ड्रफ किंवा इतर काही समस्या असतील तर त्या देखील दूर होतात. एकही रुपया आपला खर्च होत नाही, शंभर टक्के नॅचरल हा घरगुती उपाय आहे. त्यासोबत जसं की मी म्हणलं फक्त दोन वस्तू लागणार आहेत, पण याची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. दोन स्टेपमध्ये याची प्रोसेस आहे, तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बघा, फॉलो करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर ही प्रोसेस काय आहे ते बघूयात. तर बघा, आपल्याला इथे लागणार आहेत मेथी दाणे, पण मेथी दाणे आपण दोन वेगवेगळ्या पद्धतीने इथे वापरू शकतो. पहिली पद्धत अशी की मेथी दाणे थोडेसे घ्यायचे, खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये टाकून अगदी ओबडधोबड त्याला थोडंसं कुटून घ्यायचं, म्हणजे एका मेथी दाण्याचे दोन तीन तुकडे झाले तरी चालतील. किंवा इथे तुम्हाला जर मेथी दाणे पावडर करून किंवा असे बारीक करून नको असतील तर तुम्ही दुसऱ्या पद्धतीने देखील मेथी दाण्याचा वापर करू शकता. आता इथे बघा, मी काही मेथीदाणे घेतलेले आहेत, एकतर खलबत्त्यामध्ये करा किंवा अख्खे जे मेथीदाणे असतात ना ते देखील वापरू शकता. मेथीदाणे आपल्या केसांसाठी अमृता समान आहेत, अगदी कवच सारखं आपल्या केसांवरती हे काम करतात, तुम्ही जर याला योग्य पद्धतीने वापरलं तर. तर आता बघा, आपल्याला साधारण जास्त नाही दोन ते तीन चमचे मेथीदाणे लागणार आहेत आणि अगदी तुम्हाला कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज मेथीदाणे मिळतील. चला तर याला कसं वापरायचं ते बघूयात. तर इथे आपल्याला जे मेथीदाणे लागणार आहेत ना तर ते बघा, एकतर असे थोडेसे खराब झालेले असतात, काळसर पडलेले, ते घ्यायचे नाहीत. तर फ्रेश आपल्याला पिवळसर असलेले मेथीदाणे वापरायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे एक काचेची बरणी. काचेची नसेल तर प्लास्टिकची एखादी बॉटल किंवा बरणी देखील तुम्ही वापरू शकता. तर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे साधारण अडीच ते तीन चमचे मेथीदाणे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा, यामध्ये मी साधारण अडीच चमचे असे मेथीदाणे टाकलेले आहेत. तर तुम्ही याला कमी जास्त देखील बनवलं तरी चालेल, अगदी तुमच्यानुसार. आता हे जे अडीच चमचे मेथीदाणे आहेत ना, आपल्याला महिना ते दोन महिना एवढे पुरतील एवढं मी याला बनवणार आहे. त्यामुळे तुमच्या आकारानुसार तुम्ही याला कमी जास्त जरी घेतलं तरी चालेल, म्हणजे एका व्यक्तीसाठी दोन ते अडीच महिने हे जाईल एवढं मी बनवत आहे. तर त्यानंतर बघा, आपल्याला इथे लागणार आहे खोबरेल तेल. खोबरेल तेलाऐवजी तुम्ही कोणतंही तेल इथे वापरू शकता जे तुम्हाला वापरायचं असेल, एखादा ब्रँडचं आवडत असेल किंवा कोणतं दुसरं, पण खोबरेल तेल कसं सगळ्यांकडे असतं. त्यासोबतच विशेष म्हणजे खोबरेल तेल अगदी सर्वांना सूट होतं आणि बेस ऑइल म्हणून देखील याचा खूप चांगला वापर केला जाऊ शकतो. त्यामुळे मी इथे नॅचरल असं खोबरेल तेल वापरत आहे, कोकोनट ऑइल. तर साधारण आपण मेथीदाणे किती घेतलेले आहेत त्यानुसार आपल्याला इथे जे ऑइल आहे ना ते त्याच्या डबल घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही कमी जास्त जरी मेथीदाणे घेतले असतील ना तर त्याच्या दुप्पट असं तुम्ही ऑइल घ्या, हे खोबरेल तेल घ्या. तर साधारण अंदाजानंच मी हे घेतलेलं आहे. आणि इथे जी आपण बरणी वापरत आहोत ना ती ती काचेची मी यासाठी म्हणलं, कारण की काय होतं, ती प्रोसेस जी आपल्याला पुढची करायची आहे ना त्यासाठी काचेची बरणी आपल्याला थोडीशी मदत करते. नसेल तर प्लास्टिकची वापरा, पण काचेची असेल तर काचेचीच वापरा. त्यानंतर बघा आता ऑइल मी असं दुप्पट मेथीदाणे जेवढे घेतले त्याच्या टाकलेला आहे. त्यानंतर आता हे मेथीदाणे आपल्याला तेलामध्ये चांगले मिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर इथे आपल्याला जे झाकण आहे ना ते गच्च झाकण लावून ही बरणी, ही बॉटल आपल्याला ठेवायची आहे उन्हामध्ये. उन्हामध्ये साधारण दोन ते तीन दिवस याला ठेवायचं. जिथे तुमच्या इकडे ऊन येत असेल त्या ठिकाणी याला ठेवून द्या. दोन तीन दिवस जेवढं ऊन देता येईल तेवढं याला उन्हामध्ये ठेवायचं. संध्याकाळी याला आपल्या घरामध्ये घ्यायचं, म्हणजे असंच बाहेर ठेवायचं नाही थंड व्हायला. ऊन असेल तेव्हा बाहेर ठेवा आणि बाकी वेळेस तुम्ही याला आतमध्ये ठेवू शकता. आणि दोन दिवसानंतर तुम्ही बघाल या तेलाचा जो कलर आहे ना तो पूर्ण अशा प्रकारे पिवळसर झालेला असतो, कलर बदललेला असतो आणि मेथीदाणे देखील थोडेसे फुगलेले असतात. तर आता बघा दोन तीन दिवसातच आपलं हे तेल तयार होतं. पण जर तुम्हाला कमी वेळेत तयार करायचं असेल तर जसं आपण खलबत्त्यामध्ये याला सुरुवातीला बारीक करून घेतलं ना थोडंसं, तर ती प्रोसेस जर तुम्ही केली आणि बारीक केलेले मेथीदाणे या तेलामध्ये टाकले तर एका दिवसातच हे आपलं तेल बनतं, कारण की मेथीदाणे जे आहेत ते असे फुटलेले असतात, त्यामुळे लवकर ती प्रोसेस होते. तर दोन्हीपैकी तुम्ही कोणती पद्धत वापरू शकता. आता इथे फक्त असं नाही की दोनच दिवस हे उन्हामध्ये ठेवायचं आणि त्यानंतर वापरायचं वापरायचं पण उन्हामध्ये जेव्हा लक्षात येईल तेव्हा उन्हामध्ये ठेवायचं. जसंही थंडी किंवा इतर ऋतूमध्ये कोकोनट ऑइल थोडं घट्ट होतं, तर त्यामुळे उन्हामध्ये जेवढा तुम्ही या ऑइलला ठेवाल तेवढं ऑइल हे आपल्याला फायदेशीर ठरतं आणि तुम्ही याला अगदी महिना, दोन महिने, वर्षभरासाठी वापरू शकता. एक दहा बारा दिवस उन्हामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही परत रेग्युलर घरामध्ये ठेवून याचा वापर करू शकता. आता याला कधी कुठे कसं वापरायचं ते आपण बघणारच आहोत. त्या अगोदर बघा आता आपण दुसरी स्टेप करूयात मेथीदाण्याची. यासाठी आपल्याला इथे लागणार आहे एक भांडं, त्यामध्ये आपल्याला साधारण एक कप असं पाणी घ्यायचं आहे आणि एक चमचा मेथीदाणे त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आता त्यानंतर बघा मेथीदाणे जे आहेत ना तर ते आपल्याला असे छान या एक कप पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. छोटा कप आहे आणि इथे बघा उकळल्यानंतर काय होतं, पाण्याचा कलर याचा बदलतो, पिवळसर कलर होतो, तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि इथे साधारण आता हे एक कप पाणी होतं तर यामध्ये आपण टाकणार आहोत अजून एक कप पाणी. हे तुमच्या केसांच्या वाढीवर, केस किती लांब छोटे आहे त्यानुसार तुम्ही हे पाणी कमी जास्त जरी बनवलं तरी चालेल. आणि त्यानंतर बघा याला आपण आता गाळून घेऊयात आणि यामधील मेथीदाणे फेकून देऊ नका. याची तुम्हाला मिक्सरमध्ये पेस्ट करून केसांसाठी हेअर मास्क म्हणून लाप लावता येतं. खूप छान त्याने देखील रिझल्ट येतो. ते आपण एखाद्या व्हिडिओमध्ये मागच्या पाहिलेलं होतं, ज्याला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे. ते बघायचं असेल तर चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि आता सध्या बघा आपण मेथीदाण्याचं असं लिक्विड टोनर सिरमसारखं याचा वापर करू शकतो, काढलेला आहे. तर आता हे तेल आणि हे लिक्विड कसं वापरायचं ते बघूयात. प्रॅक्टिकली मी तुम्हाला करून दाखवते, माझ्या केसांवरती देखील दाखवणार आहे. आता बघा, हे दोन्ही तुम्ही वापरलं तर तुम्हाला डबल लवकर असा रिझल्ट मिळेल आणि यापैकी फक्त तेल किंवा हे टोनर जरी वापरलं तरी चालेल, रिझल्ट मिळतो पण थोडा वेळ लागतो. तर आता बघा, हे जे लिक्विड आहे ना, या लिक्विडने एकतर तुम्ही यामध्ये शॅम्पू टाकून केस धुवू शकता किंवा असं याला केसांमध्ये रात्री झोपण्या अगोदर म्हणा किंवा केस धुण्याच्या एक दोन तासा अगोदर as a toner, as a serum म्हणून देखील लावू शकता. खूप छान पोषण मिळतं यामुळे आपल्या केसांना, अगदी आपल्या केसांमधील जे रुक्षपणा असतो तो निघून जातो. खूप छान केस स्मूथ सिल्की शायनी होतात. आणि यामध्ये बघा काय होतं, जसं आपण केस काही वेगळं असं वापरलं केसांवरती, जसं एखादी क्रीम वापरतो, हेअर मास्क वापरतो वेगळे असे केमिकलवाले किंवा हेअर ड्रायरने केस वाळवतो, तर त्यामुळे केस कसे डॅमेज होतात, तर ते केसांना रिकवर करण्याचं काम हे लिक्विड करतं. तर बघा, केसांच्या मुळाशी केसांवरती अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला हे लावायचं आहे. हे तुम्ही केसांवरती दररोज जरी लावलं तरी चालतं, असं नाही की हे लावल्यानंतर केस धुवायची गरज आहे, अजिबात नाही. केस अजिबात काही खराब होत नाहीत किंवा जसे आहेत तसेच राहतात. त्यामुळे रोज लावा किंवा आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी कमीत कमी लावा आणि नक्की तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट मिळेल. त्यासोबतच आपलं जे तेल आहे ना, तर ते तेल बघा आपल्याला लावायचं आहे. एक तर रात्री लावून सकाळी केस धुवा किंवा केस धुण्याच्या दोन तीन तास अगोदर केस व्यवस्थित असे केसांच्या मुळाशी केसांवरती आपल्याला तेल लावायचं आहे. थोडंसंच लावायचं पण व्यवस्थित लावायचं, बेस्ट रिझल्ट मिळतो. नक्की ट्राय करून बघा. काही प्रश्न असतील कॉमेंट बॉक्समध्ये विचारा, लवकरात लवकर मी त्याचे उत्तरं देईल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. त्यासोबत तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद.